आणि तुम्ही जर मला 10 प्रश्न काढून देऊ शकला जे तुम्हाला वाटतात की हे विदर्भाचे आहेत, तर मला असं वाटतं की पार्लमेंटमध्ये इलेक्शन टू इलेक्शन मतभेद जरूर असावे, ते असलेच पाहिजेत लोकशाही टिकवण्यासाठी. पण एकदा निवडून आल्यानंतर आम्ही 48 खासदार, महाराष्ट्राचे खासदार म्हणून आम्ही लढलं पाहिजे. आणि अनेक वेळा होतंही असं, आमचा प्रयत्न असतो की आम्ही तर इंडिया अलायन्सवाले ते एकत्र उभं राहतोच. तर तुमचे जे 10 प्रश्न तुम्हाला वाटतात, तुम्ही जर मला जरूर दिले तर पुढच्या 2 सेशन्स आहेत, एक डिसेंबरचं सेशन आहे, ते दुर्दैवाने या सरकारने खूप शॉर्ट केलेलं आहे, तेव्हा मला किती वेळ मिळेल माहिती नाही. त्यानंतर बजेट सेशन पण आहे. हे दोन्ही प्रश्न ह्या नाही तर बजेट सेशनमध्ये आम्ही मांडायची किंवा त्याचा फॉलोअप त्या त्या मंत्रालयात घेऊ, हे राजीखुशी घेऊ. आणि आमचा पक्ष किती मोठा आहे, छोटा आहे, तर ताकद येत जाते आणि जात जाते. गंमत अशी आहे की तुम्हाला हा प्रश्न विचारायची पण इच्छा होते, याचा अर्थ साडेतीन असलो तरी नाणं अजून मार्केटमध्ये चालतंय. त्यामुळे.